नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, यंदाचे कापूस हंगाम जवळपास संपत आलेले आहेत, त्यामुळे काही बाजार समिती आपले बाजारभाव अपडेट करत आहे, तर काही बाजार समिती अपडेट मिळण्यासाठी विलंब होत आहे. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्यापर्यंत आलेली आहे. अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटल, कमीचा दर मिळालेला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती बघा, सावनेर या ठिकाणी आवक आलेले दोनशे क्विंटल, कमीत कमी दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर बघा सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस.